रायगड नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र न्यूज करा आणि बेल दाबायला विसरू नका जासई येथे महाआरोग्य शिबिर संपन्न हजारो रुग्णांनी घेतला आरोग्य सेवेचा लाभ स्वर्गीय लोकनेते श्री दिबा पाटील साहेबांच्या जयंतीचे औचित्य साधून शेकाप येथे रायगड जिल्हा खजिनदार श्री प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन बारा जानेवारी दोन रोजी जासई येथील रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा येथे करण्यात आले होते अपोलो हॉस्पिटल मेडिकवर हॉस्पिटल न्यू इरा हॉस्पिटल सुश्रुषा हॉस्पिटल यांचे तज्ज्ञ डॉक्टर या शिबिराला आरोग्य सेवेसाठी उपस्थित होते रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रल यांच्या माध्यमातून सर्व रुग्णांना मोफत औषध रुग्णांना देण्यात आली यावेळी पनवेलमधील तज्ज्ञ डॉक्टर गिरीश गुडे यांच्यासोबतच पनवेलमधील डॉक्टर निलेश बांठिया डॉक्टर मुकुंद थोरात डॉक्टर नितीन म्हात्रे डॉक्टर पुष्कर लिखिते डॉक्टर लक्ष्मण आवटे डॉक्टर सायली म्हात्रे डॉक्टर शैलेश शर्मा व तज्ञ डॉक्टर उपस्थित होते सदर महाआरोग्य शिबिरात इंडियन मेडिकल असोसिएशन पनवेल आणि पनवेल डॉक्टर्स जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन यांच्या चाळीसपेक्षा जास्त तज्ज्ञ डॉक्टरांनी उपस्थित राहून आलेल्या सर्व रुग्णांना विविध आरोग्य सेवा दिली दीपक क्लिनिकल लॅबोरेटरीचे संचालक श्री दीपक कुदळे यांच्या माध्यमातून स्त्रियांसाठी मोफत थायरॉईड चेकअपची सेवा देण्यात आली जेणेकरून कोणत्याही भगिनींना जर थायरॉईडची लक्षणे असतील तर वेरीस त्यांच्यावर औषधोपचार सुरू करण्यात मदत मिळेल आर जे शंकरा आय हॉस्पिटल यांच्या माध्यमातून डोळे तपासणी मोफत डोळे तपासणी करून आवश्यक त्या रुग्णांना योग्य ती शस्त्रक्रिया मोफत करून देण्यात येणार आहे शस्त्र, शस्त्रक्रियेदरम्यान प्रवाशाची सर्व व्यवस्था ही सुद्धा रुग्णांना मिळणार आहे या शिबिरामध्ये आवश्यक ती रक्त तपासणी जनरल बॉडी चेकअप आणि तज्ज्ञांचा मोफत सल्ला देण्यात आला हे शिबिर यशस्वी होण्यासाठी शेतकरी कामगार पक्ष पनवेल उरण व जयम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या सभासदांनी विशेष परिश्रम घेतले आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोरसाठी सुनील ठाकूर उरण सर आ, काय सांगताल आज स्वर्गीय लो लोकनेते दिबा पाटील यांच्या जयंतीच्या औचित्य साधून जासाईचं जे शिबिर बनवण्यात आलेलं आहे तर कोणकोणत्या शिबिराला कसा प्रतिसाद आहे आणि कोणकोणत्या समस्या लोकांना जाणवत आहेत नमस्कार म्हणजे लोकप्रिय नेते भगत नेते दिबा पाटील साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून त्या जासईच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आज हे शिबीर भरवलेलं आहे त्या शिबिराच्या अंतर्गत सगळ्या वेगवेगळ्या तपासण्या उपलब्ध आहेत जगळं चेकअप आहे डोळ्यांची तपासणी आहे कॅन्सरची तपासणी आहे घरांची तपासणी आहे आपल्याकडे फिजिशियन आहेत जे एन सी जी आहेत रक्ताचे रिपोर्टमध्ये रक्तातली साखर आणि बाकीचे रिपोर्ट गुलडेन्सिटी अशा अनेक प्रकारच्या तपासण्या आणि डॉक्टर म्हणजे उपलब्ध आहेत त्याचबरोबर त्यांना लागणाऱ्या औषधोपचार करण्यासाठी औषध सह वेगळ्या स्वरूपाची आहे अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे सर्व प्रकारच्या तपासण्या आणि करत आहेत आणि कासईचे ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या ठिकाणातील लोकांना यांचा चांगला भाग होणार आहे विजबला म्हथ्रे हे जे म्हणजे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हा हे शिबिर उभं आहे आणि इथं पनवेल डॉक्टर्स डेव्हल प्रॅक्टिशन असोसिएशनच्या वतीने जवळजवळ तीस एक डेव्हल प्रॅक्टिशन्स उपस्थित आहेत त्याचबरोबर पनवेल इंजिनियर मेडिकल असोसिएशन आणि लोकिंग लो पनवेल्थ सेंटर त्याच्याकडनं औषधोपचाराची मागा ते औषधस्थिती मिळालेली आहे आणि त्याचबरोबर पर्वेलमधे वेगवेगळे कन्सल्टंट आहेत ते इथं तपासणी करण्यात आले शंकररावने डोळ्याची तपासणी अपोलो मंदिराव असतो असतो याच्या देखील तज्ज्ञ की करत आहेत आणि ह्या सगळ्याचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा आणि त्यांच्या आरोग्याच्या ज्या काय प्रश्न आहेत किंवा अडचणी आहेत त्याच्यावर सभा उत्तरं मिळावी मिळाव्या दीपा पाटील साहेब यांच्या जयंतीचा औचित्य साधून जास्त येथे महाआरोग्य शिक्षणाचा आहे ते कशा प्रकारे त्यांच्या सर्वप्रथम मी आमचे नेते स्वर्गीय लोकनेते माननीय दीपा पाटील साहेबांना अभिवादन करतो आणि त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही रविवारचा सा दिवस म्हणजे उद्या जयंती आणि आजचा दिवस कारण सगळे डॉक्टर्स अवेलेबल होण्यासाठी हा आजचा दिवस आम्ही निवडला आणि आजच्या बारा तारखेच्या दिवशी जवळजवळ शंभरहून अधिक डॉक्टर्स आज जासेमध्ये आहेत आणि त्याच्यात मला सांगायला आवडेल की रोटरी क्लब असेल इंडियन मेडिकल असोसिएशन असेल आणि वेगवेगळे हॉस्पिटल्स त्याच्यात अपोलोसारखे न्यू इरासारखे हॉस्पिटल्स असतील या सगळ्यांनी सहभाग घेतला आहे आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन एकच त्याचा हेतू एकच की सध्याच्या परिस्थितीत आपलं आरोग्य आपलं शरीर हे सुदृढ राहिलं पाहिजे हे एकमेव हेतू त्याच्यातून आणि याच्यात तु जवळजवळ तुम्ही बघाल की आम्ही नुसतं चेकिंग करत नाही आहोत उद्या समजा डोळे चेक केले उद्या एखाद्याचं त्याचं कॅटरेटचं ऑपरेशन घ्याल तर ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो कोणाला थायरॉईड टेस्ट थायरॉईड पॉझिटिव्ह आलं तर ती टेस्ट फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो अशा अनेक प्रकारच्या टेस्ट आहेत ज्या आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि तुम्ही बघाल की बाजूलाच इथे मेडिकलसारखे एक आम्ही औषधालय उपयोग उपलब्ध केले ज्याच्यामध्ये जे प्रिस्क्रिप्शनमध्ये आपल्या औषधं येतील ती औषधं आम्ही चक्क फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो म्हणजे इथे फुल प्रूफ सोल्युशन आम्ही देतो चष्मा असेल ज्या काही गोष्टी असतील या सगळ्या गोष्टी आम्ही जागेवर देतो आणि वन विंडो सोल्युशन जसं आमची इच्छा होती त्या पद्धतीनं आणि जासेमध्ये अशा प्रकारचं मला वाटतं गेली अनेक वर्ष असा महारोगी शिबीर झाला नव्हता तोच एक आमचा हेतू होता तर मी नक्कीच माझ्या जे म संस्थेचे सगळे सदस्य माझ्या शेतकरी कामगार पक्षाचे सगळे सदस्य आणि सगळ्या ज्या ज्या हॉस्पिटल्स आहेत आणि जे जे म्हणजे रोटरी क्लब असेल आणि इतर न्यू इरा असेल त्याच्यात बऱ्याच काही अशा संस्था आहेत ज्यांनी सहभाग घेतला त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी मिळून हे एकत्र केलं तर जवळजवळ आत्तापर्यंत मला वाटतं एक हजारहून अधिक पेशंट इथे तपासणी झालेली आहे आणि त्यांचं सोल्युशन देखील तिथे झालेलं आहे मला वाटतं सात आठ जणांचे कॅटरॅक्कचे ऑपरेशन देखील निघाले ते देखील आम्ही लगेचच्या लगेच त्यांना करून देऊ या सगळ्या सुविधा या आज आम्ही माननीय देवाबाहेबसाहेबांच्या जयंतीचा औकिल्ल्या साधून केलं आहे तर नक्कीच याचा लाभ सगळ्यांनी घेतला आहे त्यांना नक्कीच चांगला लाभ मिळाला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांच्या चांगल्याच्या आमदार साहेब या ठिकाणी आरोग्यसेवकर राहिले जखमी पाहणी त्यांनी केली आणि आपण त्यांचं स्वागत केलं त्याचं त्यांचं एक स्वागताचं या ठिकाणी आशा करतो नक्कीच मी आपले नेते स्वर्गीय आबा यांचे नातू जे आत्ताच येत्या निवडणुकीत मतांनी आमदार मिळून आले असे बाबासाहेब देशमुख हे यांनी देखील आज भेट दिली ते स्वतः डॉक्टर आहेत त्याच्यामुळे त्यांनाही माहिती आहेत की डॉक्टरची एक अवस्था काय असते की नुसतं चेकिंग करून नाही तर त्यांना फुलप्रूफ सोल्युशन त्यांनी त्याआधी विचारलं स्वतः त्यांनी चेक केलं स्वतः आणि नंतर त्यांनी सांगितलं की मी डॉक्टर आहे म्हणजे असे हे डॉक्टर आज आमदार म्हणून आहेत तर नक्कीच आमचे या असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर वैभव मुकल यांनी देखील सांगितलं की आम्हा आमचे दोन तीन प्रश्न आणि त्यांनी स्वतः सांगितलं बाबासाहेबांनी की तुमचे काही प्रश्न असतील तर मला सांगा की जरूर सभागृहात ते मांडेल की ही एक इच्छा जी प्रामाणिक इच्छा असते आणि सरळ इच्छा असते की बाबासाहेबांनी दाखवली आणि येत्या थोड्याच दिवसात मी या असोसिएशनच्या अध्यक्ष आणि पूर्ण कमिटी यांना बाबासाहेबांकडे मिटिंगसाठी नेणार आहे जे काही इथले प्रश्न आहेत ते प्रश्न बाबासाहेबांकडून आम्ही नक्कीच अधिवेशनात विधानसभेत नक्की मागेशिवाय राहणार जसे काय जसेच्या नागरिकांचं मी बघितलं की आज जवळजवळ इथे येणाऱ्या शंभरामागे ती तीस पस्तीस गावातले आणि आजूबाजूच्या गावातले असतील सत्तर सत्तर पंच्याहत्तर लोक ही आजूबाजूच्या म्हणजे भारताच्या कानापोकड्यातून इथे नोकरीसाठी आलेली लोक देखील इथे येतात म्हणजे इथे जातभेद हे काही नाहीये इथे सगळ्या प्रकारचे नागरिक इथे तपासणीसाठी येतात त्याचाही मला अनुभव